कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
यशवंत गणेश मंडळाच्या श्रीची राजू मिनार यांच्या शुभ हस्ते आरती संपन्न. मंडळाने साकारला राम सेतूचा जिवंत देखावा. मुरुम, तारीख 14. येथील यशवंत गणेश मंडळाच्या वतीने 21 वर्षापासून श्रीची स्थापना केली जाते. दिनांक 14 रोजी भाजपा व्यापारी आघाडी जिल्हा अध्यक्ष राजू मिनार यांच्या शुभ हस्ते आरती संपन्न झाली. यावेळी विजयसिंह चव्हाण, अमोल पालापुरे, संजय सुरवसे, सिद्धलिंग हिरेमठ, आकाश घोडके, धनपाल चव्हाण, राणा मोटे, सुनील निलवाडे, श्रीधर निलवाडे, शुभम चव्हाण, तेजस निलवाडे, मिरवणूक प्रमुख बलराम वासुदेव आदींची उपस्थिती होती. मंडळाने यावर्षी राम सेतूचा जीवन देखाव्याचा सादरीकरण केला असून बाल कलाकारांनी राम, लक्ष्मण, हनुमान, सीता बनून अभिनय सादर केला आहे. तर रक्तदान करण्याचे आवाहन करीत रक्तदानाचे महत्त्व पटवून देण्याच्या माहितीचे सादरीकरण करण्यात आले आहे.
हे यशवंत गणेश मंडळ मुरुम यशवंत नगर येथील गणेशाचा देखावा इथे प्रस्तुत केलेला आहे आणि रामसेतू थीम हे एकदम ऍक्टिव्हपणे लहान मुलांनी इथे तयार केलेले आहेत आणि मंडळाची स्थापना 2003 ला झालेली असून हे मंडळाचे 21वे वर्ष आहे. अजून काय?
यशवंत गणेश मंडळ यशवंत नगर मुरुम याची स्थापना 1993 साली यशवंत नगरमधील युवकांनी केली होती. आजपर्यंत या मंडळाला 4 पारितोषिक मिळालेले आहेत आणि या वर्षीचा हा राम सेतूचा जिवंत देखावा आम्ही सादर केलेला आहे आणि त्यामध्ये रक्तदानामुळे काय फायदे आहेत याचा पण आम्ही एक उपक्रम राबवलेला आहे. आणि ह्या मंदिराजवळ सर याच मंडळाकडून दर शनिवारी हनुमान चालीसा पठणाचा कार्यक्रम केला जातो आणि अनेक सामाजिक व राजकीय कार्यक्रम इथं राबवले जातात. या वर्षीचे मंडळाचे अध्यक्ष श्री आकाश घोडके व उपाध्यक्ष राणा मोटे यांच्या संकल्पनेतून एक चांगला उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे. सचिव शुभम चव्हाण, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व येथील आमचे जे मार्गदर्शक आहेत चव्हाण मामा, संजू अण्णा, त्याच्यानंतर अमोलजी पालापुरे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक वर्षी आम्ही असंच हे सामाजिक कार्यक्रम करत राहतो आणि आमच्या मंडळाचं नाव या पूर्ण मुरुम भागामध्ये पहिल्यापासूनच देखाव्यासाठी प्रसिद्ध आहे. धन्यवाद.
कर्मदंड मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.